हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व मैत्रिणींना, गोडताईंना शुभ सकाळ. तर आज बघा आहे शनिवार. तर आज बघा पारशे कामं करायला थोडासा उशीरच झाला. थोडासा न म्हणता जास्तीचाच झाला, कारण तिथं स्पष्टच दिसतंय की रांगोळी एवढ्या उशिरा काढते, पूर्ण उजेड वगैरे पडलेला आहे. त्याचं कारण असं की काल शुक्रवार होता आणि काल संध्याकाळी हे गावाकडे गेलेले आहे. तर ते तिकडं गेलेले असल्यामुळे का आज मला टिफिन वगैरे काहीच नव्हता. सासूबाई टिफिन देणार होते त्यांना. आणि त्याच्यानंतर रात्रीची कढी पोळी भरपूर अशी केलेली होती. त्यांची वाट बघून बघून ते काही आले नाही म्हणून पोळी भाजी होतीच. तर मग समर्थाला टिफिन वगैरे काही नव्हता म्हणून त्यांनी काय केलं, कढी वगैरे गरम केली. छान अशी कढी पोळी खाऊन गेलेला आहे तो. तो गेल्याच्या नंतर मी माझ्यासाठी चहा केला, चहा घेतला. किती मोठे भांडे होते, भांडे घासले, किचन वाटा धुतला आणि बटाटे उकडायला टाकलेले होते. तर इथं बटाटे पण उकडले आणि साबुदाणा करायचा होता. समर्थाला खूप खूप साबुदाणा आवडतो म्हणून मी आज जास्तीचाच साबुदाणा भिजत घातलेला होता. आणि तो म्हणे बटाटे पण थोडेसे जास्तीचेच राहू दे उकडलेले, म्हणजे त्याला सुकी भाजी होईल बटाट्याची. त्याला आवडती सुकी भाजी, टोमॅटोची, बटाट्याची, भेंडीची. तर म्हणून मी बटाटे थोडे शिल्लकचेच उकडून ठेवले होते. तर बघा ताईंनो, मैत्रिणींनो, ज्या आता नवीन लग्न झालेल्या मुली आहे त्यांच्यासाठी मी आज एक टीप देणार आहे. तर खूप दिवसाची द्यायची होती मला. भरपूर ठिकाणी मी असं बघितलं की खूप ठिकाणी असा साबुदाणा एक तर करपून जातो किंवा नाही तर मग असा कच्चा राहतो. भरपूर वेळा असं भरपूर ठिकाणी मी साबुदाणा खाल्लेला आहे. काही काही ठिकाणी खूप छान होतो, काही काही ठिकाणी करपून जातो किंवा कच्चा राहतो. भरपूर नवीन लग्न झालेल्या मुली पण आहे, त्यांच्यासाठी मी आज एक टीप देणार आहे. साबुदाणा चांगला आणि मऊसूद होण्यासाठी काय करायचं आहे, चार ते पाच पाच ते सहा तास तरी साबुदाणा भिजत घातलेला पाहिजे. मी रात्री साबुदाणा भिजत घालत असते, परंतु मला एकादशीचं लक्ष नव्हतं म्हणून मी काय केलं, सकाळी उठल्याच्या नंतर पारशे कामं झाल्याच्या नंतर मी साबुदाणा भिजत घातला. तर माझे बाकीचे सगळे कामं आवरेपर्यंत तो छान असा शिजले म्हणजे भिजलेला आहे. तर इथं जवळपास दीड ते पावणे दोन वाजले होते. सकाळी आठ साडेआठला साबुदाणा भिजत घातलेला होता, तर इथं दोनच वाजले होते समजा आता करोस्तर वगैरे. तर काय करायचं आहे, साबुदाणा पाच ते सहा तास भिजला पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे अशी. दुसरी गोष्ट अशी म्हणजे की आपण ज्यावेळेस शेंगदाणे भाजतो तर शेंगदाणे छान असे मंद गॅसवर भाजू द्यायचे आहे, म्हणजे छान असे भाजतील ते, टरफले पण पटकन निघतात. म्हणजे तुम्हाला अशा भरपूर अशा टिप्स देते मी.
कमी गॅसवर जर शेंगादाणे भाजले ना तर आतमध्ये कच्चे वगैरे राहत नाही आणि कोणत्याही भाजीचा असो किंवा साबुदाण्याचा असो असा उग्रट वास वगैरे येत नाही आणि शेंगादाणे असे उग्रट लागत नाही. तर तुम्ही थोडंसं कढाई न बघता थोडी अशी आपली साबुदाण्याची रेसिपी बघावी मला तरी वाटतं. आणि लवकरच मी घेईल कढाई. तर शाब शेंगदाणे भाजून ठेवले मी साईडला. त्याच्यानंतर कढाईमध्ये एक पळी तेल टाकलेले आहे, शेंगदाण्याचं तेल आहे, तेल टाकलेले एक ते दीड पळी तेल. त्याच्यानंतर मी काय केलं, हिरव्या मिरचीला मिक्सरमधून एक गारका फिरवलेला आहे, म्हणजे जास्तीची बारीक पण नाही केली आणि जास्तीची ओबडधोबड पण नाही राहिलेली आहे. आणि त्याच्यानंतर काय केलं, मिरची छान परातल्याच्या नंतर साबुदाणा टाकलेला आहे. तर साबुदाणा पण किती वेळ हलवत राहायचं आहे, छान असा परतू द्यायचा आहे कमी गॅसवर. गॅस तुम्ही बघू शकता एकदम कमी आहे. साबुदाणा टाकला, साबुदाणा पण परतू द्यायचा चांगला. त्याच्यानंतर जे उकडलेले बटाटे होते ते बटाटे टाकले. बटाटे टाकल्याच्या नंतर पण किती वेळ परतू द्यायचा आहे. त्याच्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे इथं चवीपुरतं. मीठ टाकल्याच्या नंतर पण छान प्रकारे मी असं हलवून घेतलेलं आहे, म्हणजे परतून घेतलं. तर मी इथं फुल जर गॅस केला असता तर साबुदाणा पूर्ण करपून वगैरे जातो, म्हणून मी तुम्हाला कमी जास्त गॅस करून दाखवला. आणि पाच पाच मिनिटाला किंवा दोन दोन मिनिटाला आपल्याला हे झाकण ठेवून असं सारखं परतवत राहायचं आहे. तर सगळ्यात आधी तेल, हिरवी मिरची, बटाटे, साबुदाणा छान असं परतून घ्यायचं आहे. दोन दोन मिनिटाला झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची साबुदाण्याला. आणि नंतर शेवटीला आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा शेवटीला कूट टाकल्यानं काय होतं, साबुदाणा मोकळाही होतो आणि असं करपून वगैरे जात नाही. कारण शेंगदाणे जर आपण आधीच टाकले ना तर मग ते पूर्ण असं शेंगदाणे डागून वगैरे जातात कढईला. तर अशी वाफ येऊ द्यायची. नंतर शेंगदाणे टाकल्यावर पण की ताटाला घाम वगैरे आला पाहिजे इतकी जास्तीची. त्याच्यानंतर छान असा साबुदाणा तयार झाला वाफ वगैरे घेऊन. तर एकदम नरम साबुदाणा होण्यासाठी काय करायचं, सगळा साबुदाणा तयार झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. तर झाकण पण ठेवल्याच्या नंतर पाच मिनटं साबुदाणा कढईमध्ये राहू द्यायचा आणि त्याच्यानंतर छान असं ताट तयार करायचं आणि साबुदाणा खायचा. या साबुदाणा खायला आणि सबस्क्राईब करा. बाय.